नमस्कार, मी दुर्वा दळवी तुमचं स्वागत करते Lokmatमध्ये. गेल्या महिन्यामध्ये झालेलं आपण पाहिलं की महापालिका निवडणुकीचा धुरळा आहे जो उडालेला होता आणि त्यानंतर कोल्हापूरमध्ये महायुतीने आहे ते तब्बल 46 जागांवरती बहुमत मिळवून आहे जे कोल्हापुरातील महानगरपालिकेवरती सत्ता मिळवली. यानंतर कोल्हापूरचा महापौर कोण होणार याकडे कोल्हापूरकरांची लक्ष लागलेलं होतं आणि त्याच महापौराची आणि उपमहापौर पदाची आहे जी निवड आज पार पडलेली आहे. सध्या आपण पाहतोय महानगरपालिकेतील या कर्मवीर श्री विठ्ठल रामजी शिंदे चौक परिसरामध्ये आपल्याला पूर्णपणे गुलालाची उधळण झालेली दिसते. पूर्णपणे महायुतीच्या वतीने आहे जी गुलालाची उधळण करत महापौरपदी भाजपच्या नगरसेविका ruparani nikam यांची निवड झाल्यानंतर हा जल्लोष करण्यात येतोय. त्याचबरोबर जनसुराज्य शक्ती पक्षाचे akshay jarag यांची उपमहापौरपदी निवड झालेली आहे आणि या दोन्ही निवडीनंतर आहे जे कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये संपूर्णपणे जल्लोषाचं आणि गुलालाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. ही महापौर निवड आहे जी आज झालेली आहे कोल्हापुरातील महापालिकेमध्ये. त्याचबरोबर पीठासीन अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली ही निवड झालेली आहे. यामध्ये 51वा महापौर म्हणून ruparani nikam यांचं नाव आहे जे नोंदवलं गेलं आहे. याविषयी अधिक सविस्तर माहिती जाणून घेऊया. कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीनंतर आता महापौर आणि उपमहापौर पदाची निवड झाली आहे. महापालिका निवडणुकीत महायुतीने 46 जागांवर विजय मिळवत बहुमत मिळवलंय. यानंतर महायुतीतून महापौर कोण होणार यावर गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा सुरू होती. यानंतर महापौर पदासाठी भाजपच्या ruparani nikam यांच्या नावाची घोषणा झाली. तसेच उपमहापौर पदासाठी महायुतीचा घटक पक्ष असलेला जनसुराज्य शक्तीचे akshay jarag यांच्या नावाची घोषणा झालेली. तर महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे सचिन शेंडे हे महापौर पदासाठी तर दुर्वास कदम हे उपमहापौर पदासाठीचे उमेदवार होते. शुक्रवारी सकाळी पीठासीन अधिकारी तथा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली महापौर आणि उपमहापौर पदाची निवड करण्यात आली. यामध्ये भाजपच्या रुपाराणी संग्रामसिंह निकम यांची महापौरपदी तर उपमहापौरपदी जनसुराज्य शक्ती पक्षाचे akshay jarag यांची बहुमताने निवड करण्यात आली आहे. कोल्हापूरच्या इतिहासात पहिल्यांदाच महायुतीची सत्ता स्थापन झाली असून भाजपच्या निकम यांना 46 मते तर काँग्रेसचे शेंडे यांना 35 मतं मिळाली. बहुमत मिळाल्यानं ruparani nikam यांची महापौरपदी निवड घोषित करण्यात आली. तर उपमहापौर पदाच्या निवडणुकीत जनसुराज्य शक्ती पक्षाचे जरग यांना 46 तर काँग्रेसचे कदम यांना 35 मते मिळाली आहेत.
महाराष्ट्राचं कुलदैवत कुलस्वामिनी तुळजाभवानी, कोल्हापूरची आई अंबाबाई यांना आज या निवडीच्या वेळी सर्वप्रथम नतमस्तक होते. आज माझी कोल्हापूर महानगरपालिका 2026च्या विजयाचा, खरं तर आज कोल्हापूर महानगरपालिकेवरती भगवा फडकलेला आहे आणि महायुतीचा विजय आणि मी पहिलीच महापौर, खरं तर मला याचा सार्थ अभिमान आणि खूप आदर आहे की आज मी पहिली महायुतीची महापौर आहे आणि या पदाचा नक्कीच मान ठेवीन आणि कोल्हापूर शहर मायमाऊलीने आमच्यावरती महायुतीवरती जो विश्वास ठेवला आणि आज हे खूप प्रचंड मोठं यश आज कोल्हापूर महानगरपालिकेला महायुतीला मिळालेलं आहे. आणि येणाऱ्या नजदीकच्याच काळामध्ये सुद्धा या सगळ्या पदांचा किंवा या सगळ्या ज्या महायुतीने ज्या काही लोकांना आश्वासन दिलेले आहेत ते पूर्ण करण्याचा सुद्धा माझा मानस आहे. आणि नगरसेवक जनतेच्या दारी असं नेहमी असतं, परंतु आता महापौर जनतेच्या दारी हा एक संकल्प घेऊन मी येत आहे, ज्याच्यामध्ये महिन्याच्या दर 5 तारखेला 11 ते 2 वाजता महानगरपालिकेच्या या चौकामध्येच जनतेचे जेवढे काही प्रश्न असतील ते सोडवण्याचा माझा मानस आहे, जेणेकरून खूप कालावधी महापालिकेतील प्रश्न सोडवण्यामध्ये लोकांचा जाणार नाही आणि जनतेने जो आमच्यावरती विश्वास ठेवलाय त्यासाठी पात्र ठरण्यासाठी आणि विकास कोल्हापूर शहराचा करण्यासाठी या पद्धतीच्या चांगले प्रकल्प कोल्हापूर शहरासाठी आणण्याचा सुद्धा माझा मानस आहे.
युतीची सत्ता कोल्हापूरच्या इतिहासात पहिल्यांदाच महापालिकेवर, कोल्हापूर महापालिकेवर आलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीचे महापौर ruparani nikam या आता महापौर म्हणून आणि उपमहापौर म्हणून akshay jarag यांची मताधिक्यानं निवड झालेली आहे. मी त्यांचं अभिनंदन करत असताना तमाम कोल्हापूरकरांचे आभार व्यक्त करणार आहे की त्यांनी एवढा मोठा निकाल पहिल्यांदा महायुतीच्या बाजूने दिला. आमचे नेते सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे नेते चंद्रकांतदादा पाटील, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि आता अजितदादांच्या पश्चात सुनेत्राताई, या तिन्ही पक्षांनी एकत्रित या ठिकाणी प्रचार केला, एकत्रित लोकांच्या समोर काही संकल्प कोल्हापूर शहराचे ठेवले आणि भरभरून त्याला प्रतिसाद कोल्हापूरकरांनी दिलेला आहे. जो जाहीरनामा, वचननामा मी कोल्हापूरकरांच्या समोर मांडलेला आहे तो येणाऱ्या 5 वर्षात पूर्ण करण्यासाठी महायुतीचे सगळे घटक पक्ष आम्ही यामध्ये काम करणार आहोत.
1986 साली शिवसेनेच्या स्थापनेपूर्वी पुरोगामी म्हणून ओळखला जाणारा कोल्हापूर हिंदुत्ववादी करण्याचा जो प्रयत्न सन्माननीय शिवसेना प्रमुखांनी केला त्याला आज पूर्णपणे यश येताना आपल्याला पाहायला मिळतंय. सन्माननीय वंदनीय शिवसेना प्रमुखांची एक इच्छा होती की कोल्हापूर महापालिकेवर शिवसेना आणि महायुतीचा भगवा फडकवावा. आज या ठिकाणी हे स्वप्न पूर्ण होताना आपल्याला दिसतंय. 46 विरुद्ध 35 मतांनी महायुतीच्या उमेदवारांनी भारतीय जनता पक्षाच्या ruparani nikam या महापौरपदी या ठिकाणी नियुक्त झाले आहेत आणि शिवसेनेचे उपमहापौर जनसुराज्य घटक पक्ष असणारे या ठिकाणी जरग, akshay jarag हे देखील 46 विरुद्ध 35 मतांनी या ठिकाणी निवडून आलेले आहेत. या सर्वांचं अभिनंदन करत असताना राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, कैलासवासी अजितदादा पवार साहेब, आता नूतन असलेले आमच्या पवार वहिनी यांचा देखील या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं कोल्हापूर शहराला ज्याची गरज होती, ज्या काही मूलभूत सोयी सुविधा असतील, त्या ठिकाणी हद्दवाढ असेल, या सर्व पुढच्या काळामध्ये आम्ही पूर्ण करून दाखवू. या पद्धतीने आपल्या माध्यमातून सर्वांना ग्वाही देतो.
महायुतीने कोल्हापूर महानगरपालिकेवर बहुमत मिळवलं. यानंतर शुक्रवारी महापौर पदासाठी भाजपच्या रुपाराणी निकम यांची निवड झाली. या निवडीनंतर भाजपचे मंत्री चंद्रकांत पाटील यांनी निकम यांचं अभिनंदन करत काय प्रतिक्रिया दिली ते पाहूयात.
नगरपालिकेच्या इतिहासात पहिल्यांदाच हिंदुत्ववादी, आणि हिंदुत्व म्हणजे उपासना पद्धती नाही, हिंदुत्ववादी म्हणजे हिंदू विचारामध्ये जे गुण आहेत ते गुण धारण करणारी हिंदुत्ववादी, की ज्यात अपीजमेंट नाही, लांगुल चालन नाही, पण सन्मान आहे, असा इतिहासात पहिला आमदार तर वर्षानुवर्ष शिवसेनेचा हिंदुत्ववादी आणि निम्म्या शहराचा दक्षिणचा अमल महाडिकच्या रूपाने आमदार झालेच आहेत, खासदार झालेच आहेत, पण महानगरपालिकेत महापौर होणं बाकी होतं. आणि त्यामुळे आज आम्हा सगळ्या हिंदुत्ववादी संघटनांना प्रचंड आनंद होतो आहे की भारतीय जनता पार्टीचा महायुतीचा ब्रँडेड महापौर झाला, रुपाराणी निकम ह्या महापौर झाल्या. उपमहापौर हा शिवसेनेनेच एका अर्थाने पुरस्कृत केलेला जनसुराज्याचा akshay jarag झाला, त्याबद्दल आम्हाला आनंद आहे. एका अनंत खासबागदार नावाच्या आर्टिस्टने आजचं डिझाईन करताना कर्नल शंकरराव निकम ते रुपाराणी निकम असं एक खूप सुंदर वाक्य कॉईन केलं. कर्नल शंकरराव निकम हे फारच कमी लोकांना माहिती आहे, परंतु सुरुवातीच्या काळातली बीजेपी रुजवण्यामध्ये कर्नल शंकरराव निकमांचं मोठं स्थान. तर त्याने आठवणीने वाक्य कॉईन केलं, कर्नल शंकरराव निकम ते रुपाराणी निकम. हा एक मोठा प्रवास आहे. अवहेलना, टिंगलटवाळी हे सहन करत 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 आज ह्या स्टेजला आल्यामुळे आम्हा सगळ्यांना याचा खूप आनंद आहे. माननीय देवेंद्रजींना याचा खूप आनंद झाला. मी फोन करून कळवल्यानंतर म्हणाले की लगेचच मला धनंजय महाडिकांना फोन करायला सांग किंवा मी करतो, कारण तुम्हा सगळ्यांचं हे यश आहे. तुमच्यापैकी कोणातरी एकाचं मी अभिनंदन करतो की ते अभिनंदन सगळ्यांना पोहोचेल, पण तुमच्या टीम वर्क शिवाय, ज्यात शिवसेना पण, ज्यात राष्ट्रवादी पण, ज्यात जनसुराज्य पण, तुमच्या टीम वर्क शिवाय हे शक्य नव्हतं. महाराष्ट्रामध्ये एकमेव महानगरपालिका जिथे युतीतल्या सगळ्या पक्षांची युती झाली आणि कुठेही भांडण नाही, तंडण नाही, पाडापाडी नाही, सगळ्यांना समाधान मिळेल अशी महायुती झाली. आणि त्यामुळे एक चांगलं मॉडेल डेव्हलप करण्यामध्ये आणि एस्टॅब्लिश करण्यामध्ये, प्रस्थापित करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो.
कोल्हापूर महानगरपालिकेवर पहिल्यांदाच महायुतीने विजय मिळवला. तसेच राज्यातील ही पहिलीच महापालिका ठरली आहे जिथे महायुतीची सत्ता आणि महापौरही महायुतीचाच आहे. Lokmat.comसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.